इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी वस्त्रोद्योग विभागामार्फत कॅप्टिव्ह मार्केट योजना सुरू करण्यात आली आहे. शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या आदेशान्वये अंत्योदय अन्न योजनेतील शिधापत्रिका धारकांना प्रति कुटुंब एक साडी मोफत वितरण करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत चार परिमंडळाच्या अधीनस्थ असलेल्या रास्तभाव दुकानातून 6073 साड्या वितरित करण्यात येणार असल्याची माहिती अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पाडोळे यांनी दिली आहे. सोलापूर शहरातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना शिधापत्रिका धारकांना प्रति कुटुंब एक साडी मोफत याप्रमाणे परिमंडळ अधिकारी अ, ब, क व ड यांना एकूण 6073 साड्या वितरित करण्यात येणार आहेत. सन 2023 ते 2024 मध्ये चार परिमंडळामध्ये 98 साड्या शिल्लक असून, तर सन 2024 ते 2025 मध्ये 5975 साड्या मंजूर आहेत. अशा एकूण 6073 साड्या वितरित करण्यात येणार आहेत.